पण ज्यांना गॅसेसचा त्रास होतोय, पोट जड आहे, त्यांनी कडधान्य खाऊच नाही. या पोटावर अत्याचार करणारं किंवा पोटाला पचनाला ओव्हरटाईम करायला लावणारं जेवण खाण आपण टाळायला हवं. यात सगळ्यात महत्त्वाचं खाणं म्हणजे ब्रेड, बिस्किट, खारी, केक, क्रीम रोल असे बेकरीतले पदार्थ टाळायला पाहिजेत. नूडल्स, पास्ता, पिझ्झा असे मैद्याचे पदार्थ खायला नकोत. पनीर, चीजचे पदार्थ, दुधाच्या मिठाया, खव्याचे पदार्थ, चॉकलेट्स, बिस्किट असे पदार्थ खाऊन चालणार नाही. किंवा ईस्ट घालून किंवा instant 2 minute ready to cook पद्धतीनं बनवलेले इडली, डोसा, ढोकळा हे आंबवले पदार्थसुद्धा आपल्याला खाऊन चालणार नाही. फ्रीजमधले पदार्थ, थंडगार पदार्थ हे सुद्धा पचनाला त्रास देतात, त्यामुळे ते नकोत. आरोग्यासाठी चांगली मानली जाणारी कडधान्य ही सुद्धा पचनाला जड असतात, त्यामुळे कडधान्यांच्या उसळी खाणं टाळलेलं चांगलं. फार फार तर मूग, मटकी, मसूर या छोट्या कडधान्यांच्या उसळी व्यवस्थित शिजवून हळद, सैंधव, हिंग घालून त्यांच्या उसळी खाणं कधीतरी चालू शकेल. कच्ची कडधान्य, कच्चे सॅलड्स म्हणजे गाजर, काकडी, बीट, कांदा हे सुद्धा कच्चं खाणं आपल्याला टाळायला हवं. अशा प्रकारच्या लिमिटेड आणि पथ्याच्या खाण्यामुळं अपचन, गॅसेसचा त्रास यापासून आपण लांब राहू शकू आणि आपलं पोट चांगलं सांभाळून ठेवू शकू.